नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत मौनी अमावस्या. ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते, म्हणून या अमावस्येला darshmauniamavsya असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. अमावस्या ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, परंतु पौष महिन्याची जी अमावस्या असते ती खूप खास असते, कारण वर्षातील सर्व 12 अमावस्यांपैकी ही एकमेव अमावस्या म्हणजे पौष अमावस्या आहे, ज्यामध्ये स्नान आणि दान याशिवाय मौन व्रत पाळल्याचे विशेष महत्त्व आहे. अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस मानला जातो, पण अमावस्येच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा ही कधीच येणार नाही. तर अशी ही मौनी अमावस्याचा प्रारंभ जो आहे तर तो शुक्रवारी 8:02 सुरू होणार आहे आणि 10 तारखेला पहाटे 4:28 समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला या अमावस्येचे पूजा उपाय हे सर्व काही शुक्रवारी 9 तारखेला करायचे आहेत. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावरती एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट आणि अडचणी या येणार नाहीत. घरातलं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल आणि सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा घरामध्ये नांदेल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्या घरामध्ये आपल्याला का करायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. जर आपण महिन्यातून एकदा अशा प्रकारे आपल्या घरामध्ये काही उपाय जर केले तर संपूर्ण महिना आपल्या घरामध्ये सुख शांतीही टिकून राहते. म्हणून आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे ना, हा प्रत्येक महिन्यातील जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपल्याला करायचा आहे. घरात कटकट होत असेल, भांडणं होत असेल, त्याचबरोबर पैसा टिकत नसेल, वारंवार अडचण येत असेल, मुलं ऐकत नसेल, त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींना काहीतरी वाईट व्यसन लागलेलं आहे, तर या सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि घरातली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर उद्या सकाळी बघा, उद्या शुक्रवार आहे, यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला थोडंसं पाणी घेऊन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातले जाळे जळमाटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. फरशी पुसायची आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाते. आपलं उंबरठा देखील आपल्याला स्वच्छ पुसायचं आहे, धुवून काढायचं आहे, त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपला किचन ओटासुद्धा स्वच्छ करायचा आहे. त्या किचन ओट्यावरती सुद्धा आपल्याला एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याचा कमतरता जी आहे तर ती आपल्याला भासत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी एक एक धूप जी आहे तर ती जाळायची आहे. आणि यानंतर आपल्याला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय कधी करायचा? जी वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, सायंकाळी 6 नंतरनं रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक मातीची पंती किंवा कापूर जाळ्याचं जे भांडं असतं तर ते तुम्हाला लागणार आहे. यानंतर तुम्हाला 7 त्यामध्ये कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते ती तुम्हाला टाकायची आहे. थोडंसं खडेमीठ तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर एक आंब्याचं जे लाकूड असतं ना ते लाकूड तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते लाकूड तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. 2 लवंगा त्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि हे जे भांडं आहेत ना हे घेऊन आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो तर तिथे घेऊन जायचं आहे. तिथे हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत हे आपल्याला प्रज्वलित करायचं. प्रज्वलित केल्यानंतर ना आपलं हे भांडं तिथून उचलायचं आहे. सांगितल्याप्रमाणे मंत्राचा जप करत हे जे भांडं आहे ना हे आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. आणि यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. आणि घराच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या साईडने मधोमध आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा ओपन करून द्या, म्हणजेच उघडा करून द्या. दारं खिडक्या सगळ्या उघड्या करून द्यायच्या आहेत. आणि असा हा उपाय जो आहे ना तो आपल्याला आपल्या मुख्य उंबरठ्यावरती करायचा आहे. आणि जोपर्यंत हे जळत नाही तोपर्यंत दरवाजा आपल्याला लावायचा नाही. हे संपूर्ण जळाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याची जी राख असते ना यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि एखाद्या झाडाच्या खोडाला तुम्हाला ओतून द्यायचं आहे. किंवा तुम्ही जर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं नसेल तर त्यामुळे थोडंसं पाणी टाका आणि ते जे असेल राख तर त्याचं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. हा उपाय जर आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये केला ना तर आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. घरातल्या अडचणी दूर होत असतात. आपल्या कुटुंबातील अडचणी दूर होतात. कुटुंबावर कोणतेही वाईट संकट किंवा अडचणी या येत नाही. शत्रुबाधा, शत्रुपीडा ही सुद्धा नष्ट होत असते. तर असा हा एक छोटासा उपाय जो आहे ना तो आपल्याला उद्याच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराची साफसफाई आपण करणारच आहे, परंतु आपल्या देवांची सुद्धा आपल्याला साफसफाई करायची आहे. म्हणजे आपलं देवघरसुद्धा स्वच्छ आपल्याला करायचं आहे. गंगाजल वगैरे शिंपडून स्वच्छ करायचं आहे. देवांना स्नान घालताना दही आणि हळदीने स्नान घालायचं आहे आणि आपल्याला हे देव जे आहे ना ते स्वच्छ करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी तुम्ही अशी देवांची साफसफाई आवर्जून करत जा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये संपूर्ण घरात आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. आपलं घर हे मंदिरासारखं आपलं पवित्र करायचं आहे. कारण हा एकच दिवस असा असतो ना, या दिवशी जर तुम्ही नकारात्मकता दूर करण्यासाठी काही उपाय तापाय केले ना त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणून हा सुद्धा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.